नमस्कार. इंद्रायणी नदी पात्रामध्ये भराव टाकून 99 बंगल्यांचा प्रोजेक्ट, 25 कोटी रुपयाचा व्यवहार, या संदर्भात आता मी बोलणार आहे तुमच्याशी. मोशीला रिव्हर रेसिडेन्सी म्हणून एक जवळपास 2500 घरांची सोसायटी आहे. त्या सोसायटीच्या जवळच इंद्रायणी नदी पात्रामध्ये जवळपास 5.5 एकरामध्ये भराव टाकून तिथे 99 बंगल्यांची सोसायटी तयार केली, 29 बंगले बांधले आणि विकले. या संदर्भामध्ये तानाजी गंभीर म्हणून आहेत, त्यांनी 2020 साली हायकोर्टामध्ये अपील केली, याचिका केली की नदीपात्रामध्ये भराव टाकून तुम्ही हे बंगले बांधलेच कसे? याच्यामध्ये पर्यावरण कायद्याचा भंग होतो, याच्यामध्ये जल कायद्याचा भंग होतो, याच्यामध्ये महापालिकेची कुठलीही परवानगी नाही, महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये केवळ राजकीय आशीर्वादाने हे बंगले बांधून विकले गेले. उद्या जर पूर आला, महापूर आला तर हे सगळं पाण्यात जाईल असा त्यांचा दावा होता. म्हणून याच्यावरती कारवाई झाली पाहिजे असा तानाजी गंभीर यांचा आरोप होता. या संदर्भामध्ये 23 जुलै 2024 म्हणजे साधारण 6-7 महिन्यापूर्वी हायकोर्टाने निर्णय दिला आणि हे सगळे बंगले डिमॉलिश करा, पाडा असं सांगितलं. महापालिका आयुक्त, महापालिका प्रशासक त्यांच्यावरही हायकोर्टाने ताशेरे ओढले, कडक शब्दात ताशेरे ओढले की इतके बंगले बांधकाम होईपर्यंत तुम्ही झोपला होतात का? प्रश्न तोच आहे. या शहरामध्ये आज 1.75 लाखावरती जी बांधकामं आहेत, पूर्वीची फिगर, आताची फिगर 2.5-3 लाखापर्यंत आहे. ही सगळी बांधकामं होताना हे प्रशासन काय झोपा काढतं का, का फक्त हप्ते गोळा करतं? या बंगल्यांच्या बाबतीत तसाच प्रकार आहे. या कारवाईचे आदेश झाले 23 जुलैला, पण त्यानंतरही प्रशासन ढिम्म होतं. कारवाईचं फक्त नाटक त्यांनी केलं. दरम्यानच्या काळामध्ये त्या बंगल्यांच्या संदर्भामध्ये हायकोर्टाकडून स्टे आला, स्थगिती आदेश आला. आता स्थगिती आदेश असल्यामुळे अद्यापपर्यंत त्याच्यावरती कारवाई झालेली नाही, पण स्थगिती आदेश उठला की ते कारवाई करणार असं प्रशासन सांगतं. प्रश्न असा आहे की जवळपास 25 कोटीचा हा व्यवहार हा कोणाच्या आशीर्वादाने झाला? जरे म्हणून, सतीश जरे म्हणून आहे, अगदी नाव घेऊन त्यांच्या संदर्भात ही केस आहे. या सतीश जरेंनी कुदळवाडी कारवाईच्या प्रकरणामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आव आणून सांगितलं की ही कारवाई किती बेकायदा आहे. प्रत्यक्षामध्ये सतीश जरे, जे जरे इस्टेट, रिअल इस्टेट अशी काहीतरी त्यांची कंपनी आहे, त्यांनी हा सगळा उद्योग केला. नदी पात्रात भराव टाकून इतक्या मोठ्या प्रमाणावरती बंगले बांधले, लोकांची चक्क फसवणूक केली महापालिकेच्या अधिकारी आणि तिथल्या राजकारण्यांच्या आशीर्वादाने.
या शहराचे एक भाजपचे सन्माननीय नेते त्या प्रकल्पामधले भागीदार आहेत, अगदी जाहीरपणे सांगतो. म्हणून त्या प्रकल्पावरती कुठली कारवाई प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली नाही. आणि आता हे 29 जे लोक आहेत तिथं जे विकले राहायला गेलेत त्या लोकांवरती फार मोठं संकट आहे, त्या लोकांवरती टांगते तलवार. आणि याला जबाबदार महापालिकेचे अधिकारी, प्रशासक आणि कार्यकारी अभियंत्यापासून सगळेच चैन आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे जर या शहरामध्ये व्यवहार होत असतील आणि लोकांची फसवणूक होत असतील तर तुम्ही काय करणार? जनतेने ह्याच्या संदर्भात बोललं पाहिजे. अनधिकृत बांधकाम होईपर्यंत हे लोक गप्प बसतात, नंतर त्याला धमक्या देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल करतात. प्रशासनाची ही स्ट्रॅटेजी आहे. शहरामध्ये जेवढी अनधिकृत बांधकाम झाली ती प्रशासनाच्या आशीर्वादाशिवाय, मिलीभगतशिवाय झालेली नाही आणि राज्यकर्त्यांचं त्याला पाठबळ असल्याशिवाय ती होत नाही. आणि ही मोशीच्या रिव्हर रेसिडेन्सी जवळची ही जी केस आहे, 99 बंगल्यांच्या पैकी 29 बंगले बांधून झाले आणि बाकीचे बंगले बांधायचे आहेत. तिथं फक्त 45 गुंठे रेसिडेन्स आहे आणि बाकी सगळे फ्लड लाईनमध्ये आहेत. हे सगळं माहिती असताना महापालिकेचं प्रशासन झोपा काढत होतं, त्याच्यामुळे हे सगळा उद्योग झालेला आहे. हा एक फक्त तुम्हाला नमुना सांगितला. अशा प्रकारे शहरामध्ये इथून तिथून नद्यांमध्ये भराव टाकून नद्या बुजवायचं काम चाललंय आणि नद्या बुजवून जमीन तयार करण्याचा फार मोठा उद्योग, मोठा कारखाना सुरू आहे. आज जवळपास 500 एकरावरती 3 नद्यांमध्ये भराव टाकून जमीन तयार झालेली आहे. याला जबाबदार महापालिका प्रशासन आहे. मोशीचा हा एक फक्त नमुना सांगितला तुम्हाला मी. अशा प्रकारचे अनेक नमुने आहेत. ते जसजशी पेपर हातात येतील तसं तसं बोलणार, पण प्रशासन या विषयावर काय करतंय हा मोठा विषय आहे. या संदर्भामध्ये जल खात्याचे, थोडक्यामध्ये महसूल खातं, पाटबंधारे खातं, नंतर महापालिका, इथले स्थानिक तहसीलदार, तलाठी यांच्यापासून हे सगळे जबाबदार आहेत. त्याच्यामध्ये सर्वांना हे माहिती आहे, तरी सुद्धा तिथे कारवाई होत नाही, कारण भाजप नेत्याचा तो प्रकल्प आहे. जरे हे त्यातले मूळ त्यातले भागीदार आहेत आणि ह्या भागीदारीतील प्रकल्पामुळे त्या लोकांची घोर फसवणूक झालेली आहे. आज ना उद्या हे बंगले पाडावेच लागतील, ते कोणत्याही कायद्यात बसत नाही किंवा दंडा करून नियमितही करता येत नाही. याला जबाबदार हे भाजपचे संबंधित नेते आहेत, त्यांच्याविषयी लोकांनी जाब विचारला पाहिजे. हे एक प्रकरण तुम्हाला सांगितलं. जसजशी माहिती हातात येईल तसतसे आम्ही अनेक या संदर्भामध्ये बोलणार आहोत. म्हणजे हे 6 महिन्यापूर्वीची जी कारवाई अजूनही झालेली नाहीये. 5 कोटी रुपयाचा दंड सुद्धा या प्रकरणामध्ये संबंधितांना झालेला आहे. जे त्यांचं नाव आता माझ्याकडे आहे, सतीश जरे म्हणून त्यातलं आपण मुख्य नाव सांगितलं, पण जरे रिअल इस्टेट म्हणून ती कंपनी आहे, त्यांच्याकडून हा संपूर्ण प्रकल्प राबवला गेला. एका माजी नगरसेवकाने दुसऱ्या नेत्याला भाजपच्या विकला, त्यांच्याबरोबर ज्यांनी पार्टनरशिप केली आणि त्यांच्या अशी हातमिळवणी केल्यावरती हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे कुदळवाडी अतिक्रमण कारवाईच्या निमित्ताने एक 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 पेपर्स हातात येत आहेत आणि लोक आता स्वतःहून सांगतायत चुकीचं काम घडलं त्याला जबाबदार हे नेते आहेत, चुकीचं काम घडलं त्याला जबाबदार हे अधिकारी आहेत. आता महापालिका आयुक्त या विषयावरती काय कारवाई करणार ते आपल्याला पाहायचं आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेश असतानाही NGTचे म्हणजे ज्याला आपण नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हणतो त्यांचे आदेश असतानाही महापालिका आयुक्त कारवाईसाठी टाळाटाळ करत होते. त्यांनी स्टे मिळावा म्हणून यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत होते. अशा प्रकारे महापालिका आयुक्त किंवा या शहराचे जे प्रशासक आहेत ते जर का भूमिका घेत असतील तर ती सुद्धा संशयास्पद आहे. कुदळवाडी अतिक्रमण कारवाईनंतर आयुक्त म्हटले होते की मी शहरामध्ये अशी अशी जिथे जिथं बांधकामं असतील, जिथे जिथं पत्रा शेड्स असतील त्याच्यावर कारवाई करणार. आयुक्तांची भूमिका आता काय सांगते? कुदळवाडी अतिक्रमण कारवाईला 15 दिवस होऊन गेले, 10 दिवसापासून ती कारवाई, 8 दिवसापासून कारवाई बंद झालेली आहे. नंतरच्या काळात शिवजयंतीमुळे बंदोबस्त मिळाला नाही हे कारण होतं. पण आता आयुक्तांचे हात कोणी बांधले की कुदळवाडीच्या कारवाईपुरताच आयुक्तांचा तो आव होता, आयुक्तांची ती भूमिका होती, हे समजायला मार्ग नाहीये. आयुक्तांची बदली संदर्भातही आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. मग त्याच्यामुळे नवीन आयुक्त आले की पुन्हा नवीन भूमिका असणार आहे. पण या शेखर सिंह यांनी आतापर्यंत कुदळवाडीच्या अतिक्रमण कारवाई बाबतीत प्रशासनाची जी भूमिका जाहीरपणे सांगितलेली आहे त्याचं पुढे काय आता सांगितलं जातं. आता वर्तमानपत्रामध्ये दोन प्रमुख मुख्य प्रवाहातल्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून आल्यात पानपानभर की कुदळवाडीचं जे भुईसपाट झाले, संपूर्ण मोकळी जमीन झाली, आता तिथे पुनर्निर्मिती होणार आहे. नुकसान किती झालं, त्यात किती लोक भरडले गेले, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, या संदर्भामध्ये कुठलीही वाच्यता नाहीये. आता तिथे पुनर्निर्माण होणार आहे, तिथली आरक्षणं सगळी विकसित होणार आहे, रस्ते विकसित होणार आहे. अशा प्रकारे महापालिका प्रशासनाची बिल्डर धार्जिनी जर भूमिका असेल, तिथे town planning, TP plan, TP scheme मोठमोठ्या बिल्डरच्या मदतीने करायच्या, यासाठी प्रशासन जर सुपारी घेऊन कारवाई करणार असेल तर या शहरामधल्या अशा अनेक अवैध वसाहती आहेत. आता प्रशासनाने अशा सुपाऱ्या घ्याव्यात आणि या पद्धतीने TP स्कीमसाठी त्या भुईसपाट करायच्या आणि नंतर त्या संदर्भामध्ये डांगोरा पेटून आम्ही त्याचा पुनर्विकास कसा करणार आहोत हे सांगायचं. अशा प्रकारे प्रशासन जर करत असेल, अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन जर प्रशासन कारवाई करत असेल तर ते फार गंभीर आहे. आम्हाला ट्रोल करण्याचा वारंवार प्रयत्न सुरू आहे. कुदळवाडी अतिक्रमण कारवाई बाबतीत हे खोटं बोलतायत, हे दुटप्पी भूमिका घेत आहेत वगैरे वगैरे वगैरे. काही असो, वस्तुस्थिती आहे ती जनतेसमोर आम्ही मांडत राहणार आहोत. तुम्ही कितीही ट्रोल करा, सत्य कधीही पराजित होत नाही. सत्य दडपण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न करा, एक दिवस ती उफाळून बाहेर येतच.
पुढच्या निवडणुकीमध्ये मात्र त्या संदर्भामध्ये जाब द्यावा लागेल हे निश्चित आहे. मोशीची ही जी आत्ता सांगितलेली इंद्रायणी नदी पात्रातील जी परिस्थिती आहे त्या संदर्भामध्ये पुढची डेव्हलपमेंट काय होती त्याच्याकडे पण आमचं लक्ष राहणार आहे. महापालिका प्रशासन खरोखरच कारवाईच्या भूमिकेत आहे की फक्त आपला आव आणतंय, फक्त एक इशारा देतंय, याकडे पण लक्ष आहे. महापालिका प्रशासक म्हणून आयुक्तांना एक सांगतो जाता जाता, शहरामध्ये जे जे काही बीट निरीक्षक आहेत त्यांच्यावरती पहिले फौजदारी गुन्हे दाखल करा. अनधिकृत बांधकाम होण्यापूर्वी ती थांबवा, झाल्यानंतर ती पाडताय हे फार चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही वसुलीसाठी असं करता का काय, ही तुमची कार्यपद्धती जी आहे प्रशासनाची ती चुकीची आहे आणि याच्यावर आम्ही बोट ठेवणं म्हणून आम्हाला ट्रोल करत असाल तर तुम्ही ते करत राहा, आम्ही आमचं काम करत राहणार. सत्य सांगणं, विश्लेषण करून लोकांना सत्य परिस्थिती काय आहे ती उलगडून दाखवणं हे आमचं काम आहे. पत्रकाराचं ते काम पत्रकार म्हणून आम्ही करत राहणार आहोत. प्रशासन किंवा राज्यकर्ते ज्यांचे हितसंबंध दुखावले आहेत असे राज्यकर्ते जर आम्हाला ट्रोल करत असेल तर त्यांचं त्यांना लखलाभ. जनता आमच्याबरोबर आहे. फक्त दहशत, दडपशाही याच्या माध्यमातून तुम्ही जर हे करत असाल तर ते चुकीचं आहे. कुदळवाडी अतिक्रमण कारवाईच्या बाबतीमध्ये नवीन एक माहिती हातात आलेली आहे, ती फार गंभीर आहे. ही जी अतिक्रमण कारवाई झाली त्या संदर्भामध्ये भाजपच्या चारही आमदारांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तातडीने बैठक घेऊन बोलावलं होतं. या बैठकीमध्ये अक्षरशः संघाचे जे 5 प्रमुख पदाधिकारी आहेत त्यापैकी तिघांच्या फॅक्टऱ्या त्या कुदळवाडी अतिक्रमण कारवाईमध्ये भुईसपाट झाल्या, ते ढासाढासा रडले. या संदर्भामध्ये संबंधित आमदारांना जा विचारला आला तर ते निरुत्तर झाले. ही नवीन माहिती आहे. म्हणजे काही लोक ऑफ the record ही माहिती सांगतात, ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून ही जाणीवपूर्वक मी आता शेवटच्या टप्प्यात तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. जे काही सत्य असेल ते मांडत राहू. पुन्हा एकदा जरूर भेटू. नमस्कार.